नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये आल्या आहेत. तसेच या लोकसभेच्या निवडणुकीनंतर लगेचच केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तसेच सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार विरोधी पक्षाकडून असा दावा करण्यामध्ये येत आहे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर PM किसान योजना बंद करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे नेमकी यामधील सत्य परिस्थिती काय आहे व खरोखरच PM किसान योजना बंद होणार आहे का? तर मग चला याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आज समोर आलेल्या अपडेटनुसार केंद्र सरकार प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये देत आहे. पण लोकसभा निवडणुकीनंतर या योजनेमध्ये बदल होतील किंवा योजना बंदच करण्यामध्ये येईल या चर्चांना सध्या जोर धरला आहे. मोदी सरकार म्हणजे शेतकरी हिताचं सरकार अशी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न PM किसान योजनेमधून सातत्याने करण्यामध्ये आला. शेतकऱ्यांचा मुद्दा आला की सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्र्यापासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत सर्वजण या योजनेचा उल्लेख करत असतात, पण आता ही योजना बंद करण्यामध्ये येईल अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, या चर्चेमागील कारण आहे नीती आयोग. नीती आयोगाने देशामधील 24 राज्यामधील 5,000 शेतकरी कुटुंबाचे सर्वेक्षण सुरू केले आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्राचाही समावेश करण्यामध्ये आला आहे. PM किसान योजनेला 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यामुळे या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला आहे याचा आढावा घेण्यासाठी डेव्हलपमेंट, मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन कार्यालयाच्या मदतीने सर्वेक्षण सुरू करण्यामध्ये आलं आहे. या सर्वेक्षणामधून 90 दिवसामध्ये आढावा घेण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे योजना बंद होईल की योजनेमध्ये काही बदल करण्यामध्ये येतील याबद्दल अंदाज बांधले जात आहेत. तर मग केंद्र सरकारच्या या सर्वेक्षणाचे नेमके निकष काय आहेत? तर केंद्र सरकारने 2 फेब्रुवारी 2019 रोजी PM किसान योजना सुरू केली आहे. या योजनेमधून वर्षाला 3 टप्प्यामध्ये 6,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येत आहेत. त्यामधून शेतकऱ्यांना शेती कामांना मदत होईल या उद्देशाने सरकारने ही योजना राबवल्याचं सांगण्यामध्ये आलं. आता या योजनेला 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यामुळे या योजनेचा आढावा घेऊन मूल्यांकन करण्यामध्ये येणार आहे. तसेच यासाठी काही निकष देखील नीती आयोगाने ठरवले आहेत. यामध्ये पीक पद्धतीमध्ये झालेला बदल, साठवणूक, बाजारपेठ, कुटुंबांच्या गरजा, आर्थिक स्वयंपूर्णता आदी बाबींचा विचार करण्यामध्ये येणार आहे. या निकषांच्या आधारे योजनेच्या मूल्यमापन करण्यामध्ये येणार आहे. त्यासोबतच राज्य सरकारच्या पातळीवर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येत असलेल्या अडचणींचाही सर्वेक्षणामधून आढावा घेतला जाणार आहे आणि त्यासाठी 2020-21 ते 2023-24 कालावधी निवडण्यामध्ये आला आहे. म्हणजे या सर्वेक्षणासाठी या 2 वर्षामधील योजनेचा आढावा घेतला जाणार आहे. याबरोबरच शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकांचे 4 जून रोजी निकाल येतीलच, म्हणजे घोडा आणि मैदान देखील जवळच आहे. त्यामध्ये सत्ताधारी कोण असेल हेही स्पष्ट होईल. सत्ता मिळाल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी नीती आयोगाने हालचाली देखील आता सुरू केलेले आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेचा आढावा घेणं हाही नव्या सरकारच्या कार्यक्रमाचाच भाग असणार आहे आणि त्यामुळे योजनेमध्ये काही बदल करण्यासाठी नीती आयोगाने PM किसान योजनेचे मूल्यांकन करण्याचं काम देखील सुरू केलेलं आहे. एकूणच PM किसान योजनेमध्ये काही बदल केले जातील अशी देखील सध्या शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, येत्या 4 जून रोजी लोकसभा निवडणुकाचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेचच केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी 17व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येऊ शकते. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.